किती दिवसापासून मुंग्या येतात
अं, दहा बारा दिवस झाले पण.
आणि जड कधीपासून पडते? किती?
अशातच पडू राहिले जड, पहिले नव्हते पडत एवढे. आणि टा टाच दुखत लय.
पूर्ण म्हणजे टाच कुठं दुखते?
दोन्ही दुखत हा, चालता वैशा दोन्ही.
कुठं पण टाचेचं हाड दुखतं का टाच दुखते? ठीक आहे, ते करू आपण. पहिलं आता मणक्याचं करू.
टाचा.
हा, ठीक आहे. आता इथं झोपा.
म्हणजे
हा, व्हेरी गुड. खोल श्वास घ्या, सोडा. परत एकदा घ्या, हळूहळू, रिलॅक्स, सोडा. वाजलं का मणका?
हम्म हाडकं वाजले.
हाडकं वाजलं. कितपर्यंत गेलं?
असं इथं वाजले जरासं.
पाठीपर्यंत गेलं ना?
हा.
काय आपरा पडलाय कारण त्यांची अलाइनमेंट, बसण्याची पद्धत किंवा चालण्याची पद्धत चुकीची असेल.
हं. हं, हं.
हे बघ, दोन मिनिटात नीट करून देतो. ठीक आहे. वाजलं का नाही?
हम्म.
हे नाही वाजत. इथं त्रास आहे. ही बाजू दुखते का?
हा, कंबर दुखते जास्त.
मुंग्या दुखतं? इथून मुंग्या येतात का? इथून सगळ्या मुंग्या येतात.
हा, दोन्ही पायाला मुंग्या येत्या.
जास्त कोणत्या पायाला येतात?
उजव्या पायाला जास्त येत्या, गुडघे लय दुखते.
बरं बरं, ठीक आहे. हे बघ भैया, आलं का नाही बरोबर?
हं, आलं आलं.
बघ बरोबर, बघ आलं ना?
हं, हो.
आपरा पडला होता म्हणजे अलाइनमेंट चुकीची होती बॉडीची.
हो.
सोडा. वाजलं पूर्ण.
अं, इतके मुंग्या येत्या पायाला वात असल्या.
ते वात असल्यावर मुंग्या येतात, वाताचाच गुण आहे.
हा.
आणि नस पण तुमची दबलेली आहे कमरेतून. ठीक आहे, थोडं मोकळं काय म्हणजे तुम्ही आले तर पूर्ण आखडलेलं होतं, आता काय फरक, किती फरक वाटतो?
आणि आता बरंच असं मोकळं मोकळं लागू राहिलं.
मोकळं वाटलं ना?
हा.
चला या बाहेर हळूहळू मग.